बोला गणपती बाप्पा मोरया.
सुरुवात करूया रत्नागिरी पावस ते डायरेक्टली वाशी मुंबई.
आपल्याला भेटले ते बघा हे दोन पान. फटाफट पळे भाऊ, आपल्या जास्त टाइम नाही. तोरण लावला, मुहूर्ताची गाडी आहे भावानू, तर आंबा तर दिसला पाहिजे ना.
ही आंब्या सीझनला जेवढी स्पीड टेकते लक्षात ठेवा. आता स्पीड आहे बरोबर 70. भावानू, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्यालाच रस्त्यावरती सेफ्टी नाही लक्षात.
जरा ठरवलं आहे तर काय ना काहीतरी मार्ग काढायचा आहे भावानू, त्यासाठी आपल्या पोटाला सुद्धा मारावं लागते. बघा बघा, गाडी खाली करायला घेतलेली आहे. भाई जल्दी जल्दी करा भाई, जल्दी जल्दी याद रख.
आपले फॅमिली मेंबर म्हणजे आपले मालक किरण शेट्टी ते आहेत.
एवढा आपण मेहनतीचा फळ आपल्याला भेटलेला आहे. काय भावानू, अंदाज लावा किती आपल्याला पेमेंट भेटला असेल. तर भावानो, आपल्या गाडीची पूजा झाली, मुहूर्त आंब्याचा सीझन आता चालू झालेला आहे. एक वर्षानंतर आपण जी वाट पाहत होतो, फायनली आज तो दिवस आलेला आहे. स्वामींची बत्तीवर केली, त्यानंतर बघा गाडीला नारळ वगैरे ठेवला आणि काकांनी सुद्धा बत्तीवर केली, त्यानंतर आपल्या गाडीला सुरुवात झालेली आहे. चला मग.
तर मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपला आंबा सीझन चालू झालेला आहे आणि आता आपली आजची ही ती पहिली ट्रिप आणि आता आपल्या गाडीमध्ये बरोबर पेट्या आहेत, 105 पेट्या आहेत, ते आपल्याला घेऊन जायचे बरोबर वाशी मार्केटला. आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाने आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपली ही पहिली ट्रिप चालू होते बरोबर आज. आणि हे दोघं काही येणार आहेत, हे आदित्य, हा सिद्धो. तर चला भावानो, फक्त आंबा यावेळी कमी आहे, तर त्याच्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते कंटिन्यू येत राहतील तुमच्यावर आणि आंब्याचा रेट वगैरे सगळं का तुम्हाला माहिती पडणार आहे या संपूर्ण ह्या ब्लॉगवरती नाही, पण ही आपली जर्नीची ट्रिप होणार आहे आणि आपल्याला ही टायमिंग डिलिव्हरी आहे, तर त्याच्यामुळे आता वाजलेत बरोबर 11. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. तर चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. रत्नागिरी पावस ते डायरेक्टली वाशी मुंबई. तर चला मग, सिद्धू सुद्धा आता इथे उतरेल. पावसला तुम्हाला दाखवतो पावसचा स्टँड आमचा, कारण ॲक्च्युली वजन जास्त आहे. मला असं वाटतं 2.5 टन, 2.5 ते 3 टन आपल्या गाडीचं वजन झालेलं आहे मालाचा. तर चला मग, आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे.
तुमचा पावस बस स्थानक आणि कशी तुषार बाय.
चल नीट जा.
होय होय, उद्या उद्या नंतर. चला भावनो, हे बघा सिद्धू उतरलाय, कारण का ॲक्च्युली गाडी जरा वरती थांबवू शकत नाही, वरती चढ आहे ना, तर त्याच्यामुळे त्याला आताच इथं उतरवलं आहे. बघा 3 पॉईंट आपल्या गाडीमध्ये आहेत. आपण आता इथनं बऱ्या पायाला बाहेर पडूया भावानो. स्वामी समर्थ महाराज की जय.
भावानो, मी यावेळी जाम म्हणजे जाम खुश आहे भावानो, खरं सांगतो, कारण 2 दिवस थांबलेलो आपण, आलेलो इथे. तर चला पहिले आपण ही पहिली घाटी चढूया. तर भावानो, आपण निघाला तर बरोबर 350 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो सुपर फास्ट आपला होणार आहे. किती सुपर फास्ट, त्याच्यामुळे आपल्याला कुठेही न थांबता बरोबर भाट्यामध्ये पोहोचलोय.
तर मित्रांनो हे बघा, आता बरोबर आपण रत्नागिरीच्या जयस्तंभाच्या इथे पोहोचलोय आणि या ठिकाणावर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे एक पान घ्यायचं आपल्याला दोन, आपल्या रात्र गाजवायसाठी. बघा समोर जयस्तंभ आहे आणि ते बघा समोर बघा तिकडे आपला पान टपरी आहे. ओके ओके, आले मामा, thank you. चला मित्रांनो, आपल्याला भेटले ते बघा हे दोन पान.
फटाफट पळे भावांनो, आपल्या जास्त टाइम नाही. चला, हे बघा आपली गाडी. मित्रांनो, हे बघा, आपल्या महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपण इथं निघतो डायरेक्टली. हे बघा, कोकण नगरच्या इथनं. आणि भावांनो, आपण दोन पान आपल्याला घेतलेले फायनल. तुम्ही विचार करत असाल की हा पान आणि सुपारी न खाणारा व्यक्ती आज पान का खातोय? भावांनो, काय करा, शेवटी आता वेळच अशी आलेली आहे की आपल्याला पळावं लागते सरकार का कंटिन्यू. ही आता आपली पहिली ट्रिप असणार आहे, तर थोडा पान सुपारी तर आपल्याला होणार तर तुम्हाला माहितीच आहे, कारण आपल्याला जागरण करायची आहे रात्रभर आणि गाडी चालवायची आहे 350 किलोमीटर. तर या छोट्या गोष्टी तर आपल्याला करावं लागणार आहे. चला मग, पहिला कोकण नगरवर सगळा क्रॉस करून घ्या. करगुडे फाटा आलेला आहे भावानो. हा बघा, राईट साईडला जाईल डायरेक्टली हा रस्ता, तो म्हणजे निवळी फाट्याला, आणि हा लेफ्ट साईडला जाईल डायरेक्टली गणपतीपुळ्याची. इथे बघा, इथे समोर आपल्याला जायचं इथनं डायरेक्ट सरळ ते म्हणजे उक्षी गावात ना. चला, आपण या उक्षीवर सगळा क्रॉस करूया, कारण पुढे जरा एक डेंजरस थोडासा घाट आहे, भरपूर मोठा उतरण आहे, त्याच्यामुळे गाडी पूर्ण स्लो करावं लागते, लक्षात ठेवा. हा बघा ना भावांनो, आणि आपली गाडी आहे ओव्हरलोड, तर त्याच्यामुळे गाडी इथनं बघा भावांनो, फक्त 15-20 15-20 या स्पीडला चालते. हा आहे उक्षीचा घाट. ज्या कोणाला माहिती असेल हा घाट थोडा रिस्की आहे, तर भावांनो कमेंट करा.
नो. हा बघा, आपण उक्षीतनं बाहेर पडलो, ते आपण मेन रोडला लागलो आहे, नॅशनल हायवे 66 म्हणतो. बघा भावांनो, गत बघा, गत म्हणजे नॅशनल हायवेची गत बघा काय झाली परिस्थिती. आणि भावांनो, आपल्या पाठच्या टायरामध्ये ना धूर येत होता, धूर अक्षरशः एवढा तापलेला ना, कारण पूर्ण ही उक्षीची पूर्ण घाटी आहे, त्याच्यामुळे मला असं भीती वाटत होती जरा, कारण ब्रेक सुद्धा लागत नव्हते. पण तुम्हाला माहिती आहे ना आपल्या पाठीशी कोण उभे आहेत. तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि आपल्या श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव, तुम्हाला माहितीच आहे ना. तर चला मग, पुढे आपल्याला बरोबर संगमेश्वर लागेल. आता मस्त जरा हळूहळू जाऊया, पण थांबायचा कुठे नाही. तर भावांनो, हे बघा, डिझेल पंपावरती आलो धामणीच्या, जरा डिझेल टाकूया. आणि आता काय मग कितीचा बसेल भावांनो. हे बघा, सगळ्या आंब्याच्या गाडी, इथे सुद्धा आंब्याची गाडी, ही सुद्धा आंब्याची गाडी, सगळे बाई MH 08 fire आहे भाऊ, फायर पुष्पा हे बघा. चला, डिझेल टाकून घ्या. तर भावांनो, हे बघा, इथे डिझेल टाकला आणि हे बघा, आपल्याला मस्त भेटलेला बघा आंबा आपला. आणि ऑलरेडी बघा, आपले आंबे बघा किती ठेवलेत आतमध्ये. तर हा आपण लावणार आहे तोरण. हे बघा, इथे दाखवतो तुम्हाला जरा तोरण लावून. आणि बरोबर आपण टाकलाय, बरोबर 2500 रुपयाचा डिझेल टाकलाय. भावांनो, कुठे थांबता येणार नाही, फक्त 2 मिनिटासाठी फक्त इथे थांबलोय धामणीच्या पंपामध्ये. चला, बसकडे मस्त तोरण लावूया हापूस आंब्याचा, कारण भावानो आज आपली मुहूर्ताची गाडी आहे ना. चला, कसं वाटतं मित्रांनो? हे बघा, तोरण लावला, मुहूर्ताची गाडी आहे भावानो, तर आंबा तर दिसला पाहिजे ना. चला, इथनं निघा डायरेक्टली, गाडीला सेल्फ मारा भावानो.
फक्त 2500चा डिझेल टाकून घेतलाय. निघा चला भावानो, निघा निघा निघा. टाइमपास अजिबात नाही. वाजले किती माहिती आहे? हे बघा, बरोबर 12:45 झालेत. अनो हे बघा, फक्त ही आंब्या सीझनला जेवढी स्पीड टेकते लक्षात ठेवा. आता स्पीड आहे बरोबर 70. भावानो काय म्हणता भावानो? <laughs> कारण तुम्हाला माहिती आहे आपण जी आपली जी लाईन आहे ती बँगलोर, चेन्नई, बाकी कुठलीही ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण नॉर्मल 60च्या स्पीडला चालतो. पण भावानो बघा इथे 70, 60, 80 या स्पीडला चालावं लागते. कारण आता आपण आता बरोबर 2 तासामध्ये आपण आता बरोबर पोहोचलोय सावर्ड्यामध्ये. भावानो काय म्हणता भावानो, परफेक्ट आहे का खूप लवकर आहे का खूप लेट आहे? कमेंट करून सांगा भावानो. गाडी तर पळवा लागणार, तुम्हाला माहितीच आहे. आणि बघा आपला भावानो आंबो कसा लावलाय आंबो. चला मग भावानो जरा अजून गाडी खेचूया. भावानो थोडीशी मला जरा भीती वाटायला लागली आता, कारण कंटिन्यू ग्रुपवरती मेसेज पडतोय की NH 66ला
RTO फिरतोय म्हणून. कारण आपली जी गाडी आहे ना ती ओव्हरलोड आहे. तर खूप मी आता या ग्रुपवरती जरा ऐकलेला NH 66च्या इथे ते RTO उभा आहे.
त्याच्यामुळे आता मार्च एंडिंग चालू आहे, तर RTO फिरणार असणारच आहे, आपल्याला माहितीच आहे. पण आपल्याला सुद्धा चौकशी करून व्यवस्थित पुढे बघून आपल्याला गाडी चालवायची आहे. कारण का मार्च एंडिंग येते तर त्यांचा जो टार्गेट आहे गाड्या पकडायचा, त्याच्यामध्ये आपल्याला मध्ये जायचं नाही, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे आपल्याला गाडी पळपळ पळवायची आहे आणि पहिले उजडायच्या अगोदर आपल्याला वाशी मार्केटच्या आतमध्ये पोहोचवायचे आहे. चला भावनो, तुम्हाला काय वाटते, आपण बरोबर 11 वाजता निघालोय, तुम्हाला काय वाटते आपण किती वाजेपर्यंत पोहोचू वाशी मार्केटला? नक्की कमेंट करून सांगा भावानो. आपण बरोबर 350 किलोमीटरचा आपला प्रवास करतोय आणि 11 वाजता आपण बरोबर शार्प पावसवर निघालो आपल्या गावात ना, बरोबर 2.75 टन लोड घेऊन, आणि आपला टायमिंग डिलिव्हरी आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा की आपण किती वाजता पण परफेक्ट पोहोचलो पाहिजे. पटापट गाडी पळवूया. हे बघा भावानो, 60 70 60 70, ह्याच्या खाली अजिबात नाही यायचं आपल्याला. भावानो मला काय वाटतंय, हे बघा या साईडला सुद्धा काच ओपन आहे आणि ही सुद्धा काच ओपन आहे. तुम्हाला माहिती आहे हे सगळं का मी या रोडला का काच ओपन ठेवतोय, कारण भावानो या रोडवरती मला पूर्णपणे विश्वास आहे की NH 66ला पनवेल पासून ते पार सावंतवाडीपर्यंत भावानो काच खाली करून बिनधास्तपणे गाडी चालवू शकता तुम्ही. आणि इथे चोरी विोरी वगैरे काहीच इथे होत नाही, कारण हा मी अजूनपर्यंत एवढी वर्ष चालवतो ना गाडी भावानो,
या रस्त्याला माझ्याकडून तरी माझ्या माहितीनुसार इथे अजून सुद्धा एकही चोरी झालेली नाही आहे.
कारण तुम्ही कुठल्याही ड्रायव्हरला विचारू शकता की NH 66ला कुठल्या रस्त्याला, म्हणजे या NH 6 मध्ये
कुठल्या रस्त्यामध्ये चोरी वगैरे होते का किंवा कुठला काय प्रकार वगैरे घडतो का? कारण का पुण्यामध्ये एक्सप्रेस हायवेला भावांनो आता असे प्रकार घडायला लागलेत ना भावांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्यालाच रस्त्यावरती सेफ्टी नाही, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्रामधला असा एक आपला दररोजचा प्रवास करणारा ठिकाण तो म्हणजे NH 66. त्या रस्त्यावरती भावांनो आम्ही आता एवढे आंबा सीझनवाले जे आंबा वाहतूकवाले सगळेजण तेवढे जण भावांनो रात्रीचे किंवा दिवसाचे कधीही सुद्धा आणि कुठेही सुद्धा आम्ही दरवाजे ओपन करून झोपतो गाडीमध्ये, कारण आम्हाला माहिती आहे की हा आपला कोकण आहे आणि या कोकण भागामध्ये कधीच कुठे काय त्रास होणार नाही, कधी चोरी नाही, कधी काय नाही, कधी लूटमारी नाही, ह्या अशा गोष्टी ह्या ठिकाणी होत नाहीत. पण पुण्याच्या ठिकाणी एक्सप्रेस हायवेला, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला होते, लक्षात ठेवा. हे का होते? कारण ती करणारी कोण व्यक्ती आहे? ते व्यक्ती आहेत फक्त जे आपल्या महाराष्ट्रामध्येच आहेत. या रस्त्याला तुम्ही बिंदासपणे येऊन बिंदासपणे आरामात कुठेही झोपू शकता, बिंदासपणे तुम्ही रात्रीची काच खाली करून बिंदासपणे तुम्ही गाडी चालवू शकता, लक्षात ठेवा. चला, आपला प्रवास नॉनस्टॉप आहे, तुम्हाला माहितीच आहे ना. चला मग प्रवासाचा आनंद करूया.
मित्रांनो, थांबायची इच्छा अजिबात होत नाही, पण चहा प्यायची तर इच्छा होते. पण जर चहा प्यायला फक्त थांबलो 5 ते 10 मिनटं तर परत आपल्याला पुढचा जो किलोमीटरपर्यंत आपल्याला कटिंग करावा लागेल, परत फास्ट पळवावा लागेल.
तुम्हाला पहिला प्रश्न पडला असेल की आंब्याची पेटी किती रुपयाला आहे, कारण ही आता मार्च एंडिंग चालू आहे, तर त्याच्यामुळे आंब्याचा भाव जरा जास्त आहे आणि आंबा खूपच म्हणजे खूप प्रमाणे कमी आहे, त्याच्यामुळे जरा पेटीचा भाव सुद्धा हाय रेट आहे. म्हणजे साधारण 7,000 रुपये आता पेटी आहे. आता जो मी आंबा घेऊन चाललोय तो डायरेक्टली वाशी मार्केट. पहिली सुरुवात आपली तीच असते की डायरेक्टली पावस, नंतर डायरेक्टली वाशी मार्केट, APMC market.
आयुष्यात जर ठरवलं आहे तर काय ना काहीतरी मार्ग काढायचा आहे. तर भावांनो, त्यासाठी आपल्या पोटाला सुद्धा मारावं लागते. आज सुद्धा माझ्यावर तेच घडलंय. मी काहीच काय खाल्लं नाही, चहा सुद्धा प्यायला नाही, फक्त निघताना आमच्या हॉटेलवर ना फक्त पाणी भरून घेतलेला. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडनं मी अजून काय कुठे थांबलो नाही. पण भावानो, गाडी नॉनस्टॉप आणली आहे. आता बरोबर 6 तासात कुठे आलोय आता बरोबर आपण पोहोचलो बरोबर पळसपेला. चला आज आपण जाणार आहोत नवीन रस्त्याने.
भावानो, नवी मुंबई महानगरपालिका आणि हा आहे बरोबर पाम बीच रोड.
पनवेल वाशी. भावांनो, हे बघा, फायनली आपण पोहोचलोय वाशीला. आणि आपण आता बरोबर APMC मार्केटच्या इथे आहे. आपल्याला जायचं तुम्हाला माहिती आहे कुठे? फ्रूट मार्केटच्या इथे. म्हणजे फ्रूटच्या इथे आपल्याला 4 नंबर गेटच्या इथे आपल्याला जायचं आहे. तर चला, पहिला 4 नंबरच्या गेट इथे जाऊन आपल्याला पावतीवर काढायला लागेल, त्याच्यानंतर आपली तिकडे एंट्री होणार. भावांनो, एवढं लवकर आलं बघा, टायमिंग बघा, बघा बरोबर 6:15 आणि आपला टायमिंग आहे 6:15 यायचा. एक नंबर ना. बघा भावानो, फायनली आपण पोचलेलो आहोत 4 नंबर गेट, ज्या ठिकाणी आपल्याला बघा इथे पुढे बघा राईट साईडला आपल्याकडे पावती काढायला लागेल. या खिडकीमध्ये आपल्याला गेट पास काढायचा आहे. आपण जरा गाडीत लावूया पुढे. भावानो, पोचले बघा बरोबर. किती वाजले? 6:30. आणि आपल्या बघा गाडी खाली करायला घेतलेली आहे. भाई जल्दी जल्दी करा भाई, जल्दी जल्दी याद रख. बघा ना, बघा हे आपली पेटे द्या. आणि आपली गाडी बघा किती केवढी भरलेली, 109 पेटी. चला पहिली गाडी खाली करून घेऊया.
मित्रांनो, आपले फॅमिली मेंबर म्हणजे आपले मालक किरण शेट्टी ते आहेत. आणि आपलं पेमेंट वगैरे आता सकाळ आपण घेऊ आता बरोबर परफेक्ट. लवकर आलो, बक्षीस बिक्षीस. हे आपले हुंडेकरू आहेत, हे आपली पूर्ण गाडी खाली करून घेतील. त्यांची माणसं वगैरे सगळी गाडी खाली करायला घेतलं आहे. परफेक्ट टायमिंगमध्ये आलो आहे आपण. आता पहिला बाहेर पडू येत नाही, आता एवढी गर्दी होईल नाही ते हा संपूर्ण भरला जाईल.
मित्रांनो, गाडी बघा खाली करून आपण पडतोय बाहेर पाहिला. भावानो चला, याला एंट्री द्यावा लागेल. हे बघा, आला बघा, आला बघा, आला बघा, आला बघा. एंट्री वगैरे दिली ते काय असतात ते त्यांचे 10 रुपये वराई घेतात बाहेर पडायची शॉर्टकट. इथून बरोबर आता फक्त घर आहे फक्त 29 किलोमीटर. चला भावानो, 29 किलोमीटर जायसाठी आपल्याला घरी तर जावं लागेल. बाहेर झोपून का फायदा नाही, कारण 2 वर्ष अगोदर आपला बरोबर APMC मार्केटला आपला मोबाईल चोरीला गेला, तर त्याच्यामुळे मी APMC मार्केटला कधी थांबत नाही जास्त. गाडी खाली झाली की पहिला आपल्या घरची वाट पकडतो, नंतर बाकीचा पुढचा पुढे जे काय होईल ते. तर आपण डायरेक्टली तर पहिला जाऊया आपल्या घरच्या दिशेला. पुढे आपल्याला बरोबर टोल लागेल वाशीचा 75 रुपये. हो, मुंबईमध्ये लवकर जाण्याचा बघा बेनिफिट बघा किती भेटतो. खाली लगेच पैसे सगळा खाली. हे जर आपण जर 1 ते 1.5 तास आपण जर उशिरा आतमध्ये एंट्री करतोय ना, तर आपल्याला पूर्ण ट्रॅफिक भेटायचं पाठीमागे. हे बघा पाठीमागे. चला, इथे 75 रुपये देऊन आपल्या घरच्या दिशेला जाऊया.
पार्क चेंबूर. भावानो बघा चेंबूर, दादर, दादर भावानो, दादर बघा सकाळ सकाळ कसा बंद आहे, अजून उघडले नाहीत दुकानं सुद्धा, अजून उघडली नाहीत दुकानं. त्याच्यामुळे हा दादर हा असाच एकदम नॉर्मल वाटतोच. मंडळीनो हे बघा, आपण इथं गाडी लावली आहे पार्किंगला, जस्ट आत्ताच आलो. हे बघा मैदान ते समोर. तर भावानो आपली ट्रिप कंप्लीट करून आपण जस्ट आता आलो, गाडी पार्किंग केली आहे भावानो. आणि एवढी मजा आली ना भावानो, नॉनस्टॉप आपण journey केली आहे. बरोबर 6:15 वाजता आपण बरोबर APMC मार्केटला पोहोचलो आहे. कारण मी कधीच एवढ्या नॉनस्टॉप आणि कुठेच थांबलो नाही भावानो, कुठेच म्हणजे कुठे थांबलो नाही. ना चहा प्यायला इच्छा तर होत नव्हती चहा प्यायची, कारण मुहूर्ताची ट्रिप होती ना पहिली, तर त्याच्यामुळे लवकर लवकर पोचायची इच्छा होती मार्केटला, कारण आपली कुठे चुकी नाही होऊन दे म्हणून मी कुठे थांबलो नाही भावांनो. कारण कधी काय होते आपल्यामुळे आपण जेव्हा आंबा घेऊन येतो APMC मार्केटला, तेव्हा कधी टाईम जर चुकला ना तर लिलावाला प्रॉब्लेम येतो, आंबा लिलावाला. तर त्याच्यामुळे आपण एक आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण आपली जी जिम्मेदारी घेतली ती आपण पार पडली पाहिजे. तर भावांनो बरोबर 350 किलोमीटरचा आपला प्रवास होता आणि बरोबर आपण 11 वाजता निघालेलो आणि बरोबर 6:15 आपली गाडी तिथे टच झाली आणि 5 ते 10 मिनिटात आपली गाडी जस्ट खाली झाली. आणि त्या मेहनतीचं फळ बघा भावांनो किती कमावला, एवढा आपण मेहनतीचा फळ आपल्याला भेटलेला आहे. काय भावांनो अंदाज लावा किती आपल्याला पेमेंट भेटला असेल. <laughs> आणि खूप छान मजा आली भावांनो, कारण कुठेच थांबलो नाही. हे सगळं तुमचा आशीर्वाद होता आणि तुमच्या सर्वांचा प्रेम. आणि मुहूर्ताची आपली जी पहिली ट्रिप होती ती आजपासून आता आपण आपला जो आंबा चालू झालेला आहे, तर आजपासून या ट्रिपपासून आपण कंटिन्यू मुंबई रत्नागिरी, रत्नागिरी मुंबई हे आपले प्रवास असणार आहे. तर ही सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर भेटू आपण अशा ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय.